तर मित्रांनो, आता लग्नाचे गिफ्ट काय काय आले ते आम्ही आज ओपन करणार आहे. आ, काल आम्ही देव देव केला आहे ना, देव देव देवांना पाया पडा वगैरे गेलो.
हा, देव देव करा.
तर बघूया पहिलं गिफ्ट कोणाचं आहे. ही गिफ्ट कोणाचं आहे?
ही गिफ्ट आहे माझ्या कॉलेजच्या मैत्रिणीचं, म्हणजे कॉलेज म्हणजे आम्ही पहिलीपासून बारावीपर्यंत शिकलो ना, त्या मैत्रिणीचं बघा.
म्हणजे हे
सगळ्यांनी ग्रुप बनवून ही फोटो फ्रेम, कॅमेरा फोटो.
एक कॅमेरा फोटो दिलेला आहे, म्हणजे ह्यांच्या ग्रुपमध्ये, कॉलेजच्या ग्रुपमध्ये पोरींनी वगैरे सगळे मित्र फॅमिलीने दिलाय हा.
हा
असा आहे फोटो फ्रेम, असं मस्त दिसतोय हा. हा फोटो आपण बाहेर काढलेला आहे पहिल्यांदा.
हा, बाहेर पांडवामध्ये काढलेला आहे.
हा, आणि हा कोण दिलाय फोटो फ्रेम?
ही माझ्या चुलत बहिणीने दिलाय, मोठ्या
बर,
दाजींनी दिलाय म्हणून.
मस्त आहे हा.
हा मग काय,
आपण बाहेर फिरायला गेलो तेव्हाच आहे सॉंगला शूट कराय ते कॅमेरा वगैरे आपण हे ते.
सॉन्ग शूट करायला गेलतो तेव्हाच आहे. हो.
तर आता बघूया दुसरं कोणी दिलंय.
ही ही लग्नातच ओपन केलेली, त्यामुळे ही अशीच येतं.
आता बघू आपण दुसरे ओपन करू.
आणि ही आता पॅकिंगची ती बघू. ही पण आपण हे बघू आधी.
अं, बरं, ती पॅकिंगचं कोणाचं आहे बघ बरं पहिलं नाव काय आहे?
हे बघा, राधा भालेराव,
राधा भालेराव यांच्याकडून, ते पण युट्यूबर आहे, त्यांच्याकडून ही सप्रेम भेट आहे.
ते पण युट्यूबर आहेत.
ह्याच्यावर काहीच नाव नाही.
तर हे बघूया आपण ओपन करून काय आहे ह्याच्यात. तो पण दुसरं बघ बरं काय आहे, चेक कर बरं, एक एक घे.
मी इकडचं खोलता.
वेदांत माळी
हे आता झाले ओपन, बघूया काय आहे ह्याच्यामध्ये. कॅमेरामन जरा पुढे या, पुढे पुढे या, पुढे या, पुढे या.
कॅमेरामॅन,
कागद वगैरे व्यवस्थित ठेवा.
कागद व्यवस्थित ठेवा.
हे कशाचं सेट आहे मला तर वाटतं
सेट आहे सेट.
आता असंच आहे.
कसं उलट सुलट
हे कप्पाचं सेट आहे वाटायला.
कपात
तुझ्या तुला कसं काय माहिती?
हा, का
ओपन केलं काय?
कप्पाचं सेट आहे.
होय,
हा, कप सेट आहे.
आहे कप सेट. होय की, बरोबर ओळखले तिने.
उलट का
मला बाहेरनच कळलं होतं.
नाही, उलट आहे.
मला बाहेरनच कळलं होतं.
हा आहे कप सेट, ही काचच आहे, व्यवस्थित ठेवायला लागेल.
काचच. हम्म
असा आहे कप सेट.
बाहेर नाचच दिसतो कप
तर बघूया अजून, बघ दुसरं कुठं कुठे काढ बरं. कोण आहे आता हे बघ बरं,
हे काढा. हा थांबा, इथं
मी
काय नाव आहे ह्याच्या?
आहे दवणे सर. मला अकरावी बारावी शिकवले बघा दवणे सरांनी, तर सरांकडून आलेलं आहे.
सरांनी दिले का ही? ही आहे दवणी सरांचं,
प्रा दवणे सरांकडून स्नेहल शिंदे ही सप्रेम भेट
चौदा पाच दोन हजार पंचवीस.
पंचवीस सरांनी दिला. तर बघ
खोल पट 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 पट
दमानी दमानी
पटकन खोललेलं बरं असतं. काय चाललंय काय ह्याच्यात?
दमानी.
अरे वा वा वा, राधा कृष्णाची अशी काय फोटो फेमस म्हणायला लागेल ना.
वाव, कसलं भारी फोटो फ्रेम आहे, कसलं भारी.
हे काय इंद्र
हा, रवींद्र दवणे यांच्याकडे स्नेहल शिंदे सप्रेम भेट.
इंद्राचे सप्रेम भेट.
हेच आहे बघा, हे बघा
कागदात का हा,
वाव.
कशी वाटते राधाकृष्णाची?
हे काय वरतीच ही चिटकवलं त्यांनी, दोन्ही सरांनी दिले.
हे दवणे सरांनी दिलंय म्हणायचं.
कसलं भारी.
हे दवणे सर दिले की इथं रवींद्र. चला
ही बघा.
पुढचं घ्या. काय ह्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा पण ॲड करू शकतो आपण.
हम्म. आता नेक्स्ट ह्याच्यावर नाव नाही, आपण ओपन करू तसं.
तर हे ठेवूया. हे राहू द्यायला साईडला. दुसरं दे, दुसरं कोणाचं बघ बरं.
ठीक आहे.
थांबा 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 थांबा, आलं.
लय मोठं बरं.
आलं.
महेश सोन सोनारचं आलंय.
सोनार, ही बारामतीच्या इथं बाहुलीच्या पप्पांनी दिले.
हे बारामतीवरून आलंय गिफ्ट मध्ये. बाहुलीचे पप्पा म्हणजे आमचे जवळचे मित्र सोनार.
हे खोलू दिल्या, हे ओपन करू आपण.
थांब, हे बघूया काय आहे.
दमाने.
पुढचं बघ कुठलं
हे पण बघू आता. वेदांत माळी सोलापूर यांच्याकडून आलेले हे.
तो खोलते. ती दुसरे एक अजून एक आहे बघ, मोठी फ्रेम.
प्रेम कोणती?
ओ प्लेटचा सेट आहे.
अरे अरे अरे, डिश आहे डिश.
माझं
ती पण ती का? हा हा हा, ती पण आली आहे.
हे आहे महाराजांची फ्रेम अशी. हे आपल्याला लग्नामध्येच आम्ही ओपन केली. एक हे फॅननेच दिलेले ना, त्यांनीच दिलेले हे फोटो फ्रेम महाराजांची फ्रेम.
ओपन केलं. हा हा. आणि ती एक तिथं अडकवली बाबा.
एक तिथं एक लावले वरती म्हणजे.
आता करा ओपन.
हा आता हे करूया. हा कसा सेट आहे बघ आपण.
नको तुला खोलू. कसला फोटो बघू दिसला.
बघा बघा बघा, झालं तर तर माझं इकडे ओपन.
तुला खोल, तुला खोल, तुला खोल. एवढं नाव नाही त्यामुळे तू खोल.
खालते नावाचं बघू दे
नाही होत.
नाव
नाव आहे. वाव.
काय हे, काय म्हणते,
तिचा पण ए दम्मा थांबा.
वा, ही पण हो का, ही पण राधाकृष्ण.
राधाकृष्णाची फ्रेम आहे का? ह्याच्या कोण दिलं का नाव होतं का ह्याच्यात?
नाव ना नावच नव्हतं.
नाव नावच नव्हतं.
नव्हतं.
पण हे पण एक आपल्या रिलेटिव्ह किंवा आपल्या फॅनने दिलेले हे.
अय्यो.
चला साईडला ठेवूया.
काय
कैची आण बाहेर, कैची घे रे
आता
असं गिफ्ट ही वेदांत माळीकडून आलेले.
सर, कैची आण कैची आण माग सर सर. अरे बारकी घे ना, ते बारकी घे ना.
एक कुठं गेली?
काय ते हे आहे का चपातीचा बॉक्स आहे का?
हम्म. चपातीचा बॉक्स ठेवायचं चपाती.
आणि इकडून काय तर आहे.
ती नाही त्यात नाही काय.
ते काय झालं?
पडलं होतं.
अरे भरपूर सेट आहे ह्याच्यामध्ये,
सेट आहे मोठा,
हे भरपूर सेट आहे,
म्हणलं होतं प्लेट आता प्लास्टिक आहे.
प्लास्टिक आहे.
प्लास्टिक आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत.
छोटे छोटे काय मोठं काय
तर फोटो फ्रेम, चम्मच आहे ते.
चम्मच मोठा बिग साईज चम्मच.
भारी.
आपण ह्याला परत व्यवस्थित खोलू.
हा हा. आणि ही लास्ट राहिली, ही बघू.
नाव आहे
कोण आहे तिथं बरोबर नाव काय?
ती पण सेल्फी लावलेली वाटतं.
तेच
नाही नाही, हे आपले हे आगनू
अग्नी
विश्वनाथ
विश्वनाथ काळे, हे आमचे गाववाले ते, हे त्यांनी दिलेले गिफ्ट. म्हणजे माझी सिस्टर लागते ते अशी, मी सिस्टर मानतो ते. मग ह्यांनी काय केलंय? अग्नू विश्वनाथ शिंदे.
गणपतीचा.
मागं सरा, गणपती बाप्पाची फ्रेम दिलेली. मागं सरा तुम्ही हळूहळू थोडे सरा माग.
<laughs>
अशी गणपती बाप्पाची मूर्ती, विघ्नहर्ता.
गणपती बाप्पा.
तर अशा प्रकारे छान छान गिफ्ट दिल्याबद्दल सहर्ष धन्यवाद.
हा
आणि सहकुटुंब लग्नाला उपस्थित राहिले सगळ्यांचे आभार. आणि
काय
हे गिफ्ट कसे कसे वाटले आणि कोणाचे गिफ्ट तुम्हाला आवडले ते आम्हाला कमेंट करून सांगा.
हा
आता हे आम्ही गिफ्ट वगैरे प्रत्येक ठिकाणी लावणार आहेत आता. हम्म लावून टाकायचं.
हा लावून टाक. तर या अलीकडे कॅमेरामॅन.
आमचे कॅमेरामॅन फर्स्ट केलेले आहेत दीदी.
<laughs> आजींच्या तिकडे झोपा चालल्या तर.
<laughs> आज ह्यांच्या झोपल्यात हे. हे आमचे बाकीचे कशी बारकी चिली पिली राहिलेत.
आणि हा चिलीपिली. आणि ही बेड लावून घेतलाय बघा, तिकडे सोफा ठेवलाय आणि टीव्ही, वॉशिंग मशीन वगैरे सगळं सेट करून ठेवलं इथं
तर हे लग्नाचे म्हणजे जवळजवळ सगळे एक एक सामान लावायचं चालू आहे. आता आज सकाळ सकाळ केलंय, बेड लावलाय, बेड असा लावलाय, तिथं सोफा लावलाय, इकडं फॅन आहे.
बेडचं.
तर बाकीच्या गोष्टी सगळ्या आहेत, अजून काय काय करायचे आहे का नाही, बऱ्याचशा गोष्टी राहिल्या तेच.
हम्म आता तिसरा दिवस झालाय लग्नाचा.
<laughs> लग्नाचा तिसरा राहिला आहे. तर एक एक कार्यक्रम पार पडत जायचे.
हम्म
तर तुम्हाला गिफ्ट कोणाचे नक्की आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
कमेंट करून सांगा की कोणाचं गिफ्ट छान आहे, म्हणजे आवडलं तुम्हाला.
चला बाय बाय.